ज्येष्ठा गौरी भाद्रपद शुद्ध अष्टमी. भाद्रपद महिन्यातील गणपतीच्या उत्सवाबरोबरच भाद्रपद शुद्ध अष्टमीला गौरीचा लक्ष्मीचा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करतात. भाद्रपदात शुद्ध पक्षातील अनुराधा नक्षत्रावर गौरीचे आगमन होते, तेव्हा त्या नक्षत्रावर तिची पूजा करतात आणि मूळ नक्षत्रावर तिचे विसर्जन करतात. हा उत्सव तीन दिवस चालतो. काही जणी चांदीच्या, पितळेच्या व मातीच्या मुखवट्यावर, काही जणी सुघटावर, काही जणी मूर्तीवर, तर काही जणी वाहत्या पाण्याशेजारील खड्यांवर गौरीचे आवाहन करतात. त्यानंतर तिची यथाविधी पूजा करतात. तिला हळद कुंकू, आघाडा, दुर्वा, फुले, कापसाचे वस्त्र अर्पण करतात. गौरीच्या सणाच्या दिवशी स्त्रिया रात्रीच्या वेळी गाणी, फुगड्या व खेळ करून देवीसाठी जागरण करतात. भाद्रपद शुद्ध अष्टमीस ज्येष्ठा नक्षत्रावर ज्येष्ठा देवी पूजन केले जाते. हे व्रत नक्षत्रप्रधान आहे. भविष्यपुराणात ह्या व्रताच्या अनुषंगाने आलेल्या विधानात ज्येष्ठा देवीचे स्वरूप व कार्य याविषयी उद्बोधक माहिती मिळते. त्यानुसार ज्येष्ठा देवीची उत्पत्ती सागरमंथनातून बाराव्या रत्नाच्या रूपाने झालेली असल्याने ही सागरातून उत्पन्न झालेल्या लक्ष्मीची ज्येष्ठ भगिनी ठरते. ती देवदानवांना वंदनीय असून सत्य, न्याय व धर्म ह्या तत्वांची ती अधिष्ठात्री देवता ठरते. ह्या देवीच्या ध्यानमंत्रामध्ये तिचे वर्णन तीन नेत्र असलेली, रक्तवर्णी व शुभ्रदंत असणारी, शुभ्र वस्त्रे व अलंकार धारण करणारी, शुभ्र सिंहासनावर विराजमान होणारी, तसेच धर्मनिष्ठ, सत्यभाषणी व विरक्त वृत्तीची असे आलेले आहे. ही चतुर्भुज असून तिने एका हातात पोथी धारण केलेली आहे व दुसऱ्या हाताची वरमुद्रा केलेली आहे. अन्य दोन हातांमध्ये तिने विनाशकारी पाश धारण केलेला आहे.
ज्येष्ठादेवीचे प्रमुख कार्य अलक्ष्मीचे निस्सारण करणे असे दिसून येते. ज्याप्रमाणे शासन यंत्रणेत अर्थखात्याबरोबरच न्याय, संरक्षण, अंतर्गत सुरक्षा इत्यादी महत्त्वाची खाती असतात, त्याप्रमाणे दैवतशास्त्रामध्ये दुष्कर्मास इहजन्मी मानसिक व शारीरिक शासन देणारे शनिदेव आणि आर्थिक शासन देणारी ज्येष्ठादेवी या दोन न्यायप्रिय तितक्याच न्यायकठोर देवतांची नियुक्ती असते. म्हणूनच शनिदेवाच्या साडेसातीस व ज्येष्ठादेवीच्या न्यायादानास प्रजाजन वचकून असतात. बहुतेक कुटुंबात उपजीविकेसाठी होणाऱ्या अर्थव्यवहारातून कळत न कळत अलक्ष्मीचा प्रवेश होत असतो. अलक्ष्मीचा प्रादुर्भाव जितका अधिक तितक्या अधिक प्रमाणात विविध भौतिक, शारीरिक, सामाजिक आपत्तीने ते कुटुंब ग्रस्त होते. ह्याच कारणास्तव अलक्ष्मी निस्सारणार्थ विहित असणाऱ्या विविध व्रतांमध्ये ज्येष्ठादेवीच्या व्रताचा प्राधान्याने अंतर्भाव होतो. उपरोक्त अलक्ष्मीस वाव देण्याच्या दुष्प्रवृत्तीस ह्या ज्येष्ठादेवीच्या कृपेमुळेच आळा बसण्यास सहाय्य होते.
उपरोक्त व्रताच्या प्रारंभी म्हणजेच भाद्रपद शुद्ध अष्टमीलाच महालक्ष्मी पूजन या व्रताची सुरुवात होऊन ते वद्य अष्टमीपर्यंत सोळा दिवस केले जाते.
महालक्ष्मी पूजन हे तिथीप्रधान व्रत असून ते कोल्हासुरमर्दिनी महालक्ष्मीस उद्देशून केले जाते. कोल्हासुराशी झालेला संग्राम सोळा दिवस चाललेला होता, म्हणून ह्या व्रतामध्ये सोळा ह्या संख्येस विशेष स्थान आहे. तसेच ह्या व्रतामध्ये सोळा गाठीचा दोरक मनगटामध्ये बांधून महालक्ष्मीच्या प्रतिमेची षोडशोपचारांनी सोळा दिवस पूजा करण्याचा विधी असतो. सोळा ही संख्या विविध प्रकारे लक्ष्मीशी व मानवी जीवनाशी निगडीत आहे. उदाहरणार्थ, लक्ष्मीभ्राता चंद्राच्या सोळा कला, श्रीसुक्ताच्या सोळा रुचा, लक्ष्मीची सोळा प्रतीके श्री, भूती, श्रद्धा, मेधा, सन्नती, विजिती, स्थिती, धृती, सिद्धी, कांती, समृद्धी, स्वाहा, स्वधा, संस्तुती, नियती व स्मृती, तसेच मानवाच्या सोळा सहज प्रवृत्ती, सोळा विद्या व सुवासिनीचे सोळा शृंगार अशा विविध प्रकारे सोळा संख्येचे महत्त्व असल्यामुळे दोडकातील पदरांची संख्याही सोळा असते.
सध्यकाली प्रचलित असणारे तीन दिवसांचे ज्येष्ठा गौरी हे व्रत म्हणजे उपरोक्त ज्येष्ठादेवी पूजन व महालक्ष्मी पूजन ह्यांचा सुबद्ध समन्वय होय. त्यानुसार ह्या व्रतामध्ये ज्येष्ठादेवी पूजनातील अनुराधा नक्षत्रावर आवाहन, ज्येष्ठा नक्षत्री पूजन व मूळ नक्षत्री विसर्जन, ज्येष्ठा हे देवता नाम, ध्यान व पूजा मंत्र ह्या गोष्टी समाविष्ट झालेल्या आहेत. तर महालक्ष्मी पूजनात पूजण्यात येणाऱ्या दोरकाचे दोरक ग्रहण विधीमध्ये रूपांतर झाले आहे. तथापि काही प्रांतात हे व्रत ज्येष्ठादेवी प्रधान असते, तर काही प्रांतात हे महालक्ष्मी प्रधान असते. ज्येष्ठादेवी प्रधान व्रतामध्ये भिंतीमधील चित्रे, मूर्ती, सुवर्णादी धातूंच्या प्रतिमा, पोथ्या तसेच नदी व जलाशयातून आणलेल्या वाळूवर ज्येष्ठादेवीचे आवाहन केले जाते. महालक्ष्मी प्रधान व्रतामध्ये सुघट, मुखवटे इत्यादी स्वरूपात ज्येष्ठादेवीचे आवाहन केले जाते. ह्या बाबतीत आपापला देशाचार व कुलाचार ह्यांस अनुसरून देवीचे आवाहन करणे योग्य ठरते.
ज्येष्ठा गौरी या व्रतातील ज्येष्ठा या पदाची उकल वरील प्रकारे होते. पण गौरी म्हणजे पार्वती हे पद या तिथीस करण्यात येणाऱ्या दुर्वाष्टमी या आणखी एका व्रतातील गौरी या देवतेस अनुलक्षून आले असावे. तसेच या व्रताचे स्मरण म्हणून काही प्रांतात ज्येष्ठा गौरी व्रतात दुर्वाष्टमीतील गौरी म्हणजे गौरी नावाची वनस्पती, शिव म्हणजे शंकरोबा नावाची वनस्पती व गणेश म्हणजे दुर्वा किंवा पार्थिव गणेश यांचा समावेश केला जातो.
ज्येष्ठा गौरी व्रतामध्ये दोरक ग्रहण ह्या विधीस विशेष महत्त्व असते. यातील दोरक म्हणजे स्वहस्ते तयार केलेले व हळदीमध्ये रंगवलेले सोळा पदरी कार्पास सूत्र होय. कार्पास सूत्र हे अखंडत्वाचे तर हळद हे सौभाग्याचे प्रतीक आहे. हा दोरक पूजेच्या वेळी देवीसमोर ठेवला जातो व विसर्जनाच्या दिवशी तो विधीपूर्वक ग्रहण केला जातो. हा दोरक अत्यंत शुभदायक व लक्ष्मीप्राप्तीकारक असल्यामुळे घरातील सर्व स्त्रिया दोरक धारण करतात. त्याचप्रमाणे सुख समृद्धी प्राप्तीसाठी हा दोरक आपल्या धनकोशात, धान्य कोठारात व घराच्या पायाभरणीत व शेतात ठेवतात.
ज्येष्ठ गौरीपूजन हा वास्तविक कुळाचाराचा भाग असल्यामुळे प्रत्येक स्वतंत्र कुटुंबात प्रथेनुसार हे व्रत होणे अत्यावश्यक असते. तथापि काही जणांच्या बाबतीत नव्याने हे व्रत सुरू करण्याची मनातून तीव्र इच्छा असूनही आमच्याकडे ती चाल नाही ह्या गैरसमजुतीमुळे नव्याने ज्येष्ठा गौरीचे व्रत चालू करण्याचे धाडसही होत नाही. अशावेळी सारासार विवेकबुद्धीने विचार केला तर असे लक्षात येईल की ह्या व्रतामुळे लाभ खचितच होईल, पण हानी मात्र मुळीच होणार नाही. म्हणून हे व्रत आचरण्याची इच्छा असेल तर ह्या व्रताचा विधी आपल्या नात्यातील ज्येष्ठ स्त्रियांना विचारून अथवा उपरोक्त माहितीच्या सहाय्याने ह्या व्रताचे स्वरूप ठरवून ह्या व्रतास अवश्य प्रारंभ करावा.